जोडी नंबर वन हाय देना देना देना. करूया कोटी प्रणाम प्रणाम, करूया कोटी प्रणाम प्रणाम, करूया कोटी प्रणाम. भूमीला माझ्या, या शेतीला माझ्या, करूया कोटी प्रणाम प्रणाम, करूया कोटी प्रणाम प्रणाम, करूया कोटी प्रणाम.
मंडळी, ज्या भूमी जी भूमी आपल्याला एका दाण्यापासून हजार दाणे निर्माण करण्याची ताकद देते आणि ती आपल्याला जगवते, त्या भूमीला वंदन करून या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. मंडळी, ज्या कंपनीच्या वतीने थ्रिप्किल प्लस आणि लालिसा आणि एन्जोवेट याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्या कंपनीचं आणि त्याच्या प्रोडक्टचं एक सुंदरसं गीत या ठिकाणी सादर करतोय.
जोडी नंबर वन आहे आता भल्याही माणसा, जोडी नंबर वन आहे आता भल्याही माणसा. त्रिपक्षील प्लसानी, त्रिपक्षील प्लसानी, तू वापर लालिसा, त्रिपक्षील प्लसानी, तू वापर लालिसा, त्रिपक्षील प्लसानी, तू वापर लालिसा. झाले पिकावर ते मावा तुडतुडे, ते मावा तुडतुडे, ते मावा तुडतुडे, मावा तुडतुडे आणि फुलकिडे, आणि फुलकिडे, आणि फुलकिडे. होईल नष्ट पिकावरील दादा आलेली अवदासा, होईल नष्ट पिकावरील दादा आलेली अवदासा. त्रिपक्षील प्लसानी, त्रिपक्षील प्लसानी, तू वापर लालिसा, त्रिपक्षील प्लसानी, तू वापर लालिसा. प्रति लिटर पाण्यात टाका दोन मिली, ओ टाका दोन मिली, ओ टाका दोन मिली. नाही राहणार पानावरती ती किडा आणि आळी, ती किडा आणि आळी, ती किडा आणि आळी. पीक येईल भरघोस, तुम्ही ठेवावा भरवसा, पीक येईल भरघोस, तुम्ही ठेवावा भरवसा. त्रिपक्षील प्लसानी, त्रिपक्षील प्लसानी, तू वापर लालिसा, त्रिपक्षील प्लसानी, तू वापर लालिसा. शेतकरी बांधवानो आता ठेवाई आता ठेवाई जाण, आता ठेवाई जाण.
जोडी नंबर वनचा देण आता नाही काही उन.
आता नाही काही ऊन, आता नाही काही ऊन.
कवी नंदा या गाण्यातून तुम्हा सांगतोय रुची कसा. कवी नंदा या गाण्यातून तुम्हा सांगतोय रुची कसा. त्रिपकेल आणि तू वापर लालिसा, जोडी नंबर वन आहे आता भल्याही मानसा. जोडी नंबर वन आहे आता भल्याही मानसा. त्रिपकेल प्लस आणि त्रिपकेल प्लस आणि तू वापर लालिसा. त्रिपकेल प्लस आणि तू वापर लालिसा, तू वापर लालिसा, तू वापर लालिसा, तू वापर लालिसा.
ट्रिपकिल प्लस आणि तू वापर लालिसा हे जोडी नंबर वनचं गीत या ठिकाणी सादर केलं. चला मंडळी, आता मात्र खऱ्या अर्थाने पथनाट्याच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. पथ म्हणजे रस्ता, रस्त्यावर लोकांना थांबवायचं आणि घराघरापर्यंत संदेश पोहोचवायचा असं सुंदरसं नाटक या ठिकाणी सादर करणार आहोत. कार्यक्रम खूप वेळ चालणार नाही, फक्त दहा ते पंधरा मिनिटं जाणार आहे, त्याच्यामुळे निश्चिंतपणाने बसा आणि कार्यक्रमाचा आनंद घ्या. मंडळी, या ठिकाणी ट्रिपकिल प्लसचं हे ट्रिपकिल प्लस लालिसा आणि एन्जोवेट हे एन्जोकेम कंपनीचं कसं काय आहे हे संपूर्ण माहिती नाटकाच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. पण आम्ही बोलत बसलो तर तुम्ही कोणी थांबणार नाही, तुमच्यावर शंभर टक्के विश्वास आहे आमचा. म्हणून हसत खेळत नाटकाच्या माध्यमातून सगळ्याच्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. चला मंडळी, कार्यक्रमाला सुरुवात करतोय, सादर करतोय जोडी नंबर वन ची कहाणी आमच्या जुबानी. चला मंडळी, नाटकाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. मंडळी, हा महाराष्ट्र, महाराष्ट्राची संस्कृती काही वेगळीच आहे. इथल्या महिला भल्या सकाळी पाच वाजता उठतात आणि कामाला लागतात. त्या काय काय काम करतात, कशा काम करतात आणि महाराष्ट्राची सकाळ कशी होते याचं सुंदरसं चित्र आपल्या डोळ्यापुढे उभं करतोय.
धनी, ओ धनी, कुठं गेले ना कुठं नाही का गेले असतील त्या टपरीवर. कामच कोणता आहे मावा बुकणे आणि बिड्या फुकणे. धनी, ओ धनी, आता येता की खाता?
काय झालं बा? का खाता म्हणलं?
अहो स्वयंपाक झाला, जेवण करता का म्हणलं?
जेवण करता म्हणलं का मार खाता म्हणलं?
तुम्हाला कायले मारू हो?
बरं बरं, काय खोकल.
अहो तुम्हाला बाया सांगितल्या होत्या पाहायला.
आता तू एवढी चांगली असल्यावर काय दुसऱ्या पाया पाय म्हणते? कमाल आहे भाईची.
अहो शेतामध्ये पेरणी करायसाठी बाया पा म्हणलं.
हा आ पेरणी पेरणी मग गेलतो ना बाया सांगायला त्या सुभद्रीच्या घराकडं.
हो व?
हा
समजा गाव सोडून तुम्हाला का त्या सुभद्रीच्याच घर दिसते का हो?
ए अशी काय बोलते वा, ते सुभद्री माई बहीण होय.
असं का बहीण होय?
हो हो आता एवढं खरं का मामी बहीण होय?
फुटलं व मायनाशी फुटलं, मामबहीण होय म्हणतय.
हा हा
अहो मी वे म्हणून टिकली, दुसरी असती ना कवाचीच पडून गेली असती.
पाय मामा तुले सांगतो, शंभर वेळा म्हणलं सनी ना मले पडून गेली असती, पडून गेली असती, पडून गेली असती, अजूनही नाही गेली. आई येतच आहे, निव्वळ धमक्या देते. तू काय पडून जात नाही, तू काय सांगू नको. तू एक काम कर, बांध शिदोरीन चाल लवकर घरात.
कुठं कुठं?
अहो शेतात शेतात चल लवकर, चल होय, चला पेरणीला सुरुवात करायची आहे.
चला चला.
अरे सुतार दादा, अरे ओ सुतार दादा,
आलो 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 पाटील. काय म्हणता पाटील?
अरे पेरणीला सुरुवात करायची आहे ना.
तर मी काय करू?
माझं तिप्पन झालं की नाही?
दात तिच्या विसरून गेलो पाटील.
कमाल आहे.
तुम्ही काही काळजी करू नका पाटील, आता बनवून देतो.
हा हा
तुम्ही व्हा मर, मी आलोच मागणं.
येतो.
निघा.
शेवंताताई, ओ शेवंताताई,
आला आला पाटील, काय झालं?
अगं पेरणीला सुरुवात करायची आहे.
तर मी काय करायचं?
तू एकच काम करायचं, गावातील समध्या महिलांना आपल्या शेतावरती पेरणीला घेऊन यायचं.
काही काळजी करू नका पाटील, मी आहे ना. गावातील समध्या महिलांना शेतावर पेरणी करता घेऊन येते. तुम्ही व्हा मयुरा, मी आलीच मागणार.
येतो.
निघा.
खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, आठ लाख बोना माझ्या.
जोडीचा. अय्या पाटील, एवढं लग बग लग बग कुठं?
हा आता कुठं म्हणजे पेरणीला सुरुवात करायची आहे म्हणून महिलांनी सांगायला आलो होतो.
पाटील, मला बी घ्या की तुमच्या शेतावरती पेरणी करिता.
हा आता तुला माझ्या शेतावरती पेरणीला घेऊन का माझ्या पेरणीचा खोळंबा करायचा मला?
पाटील, माझ्यामुळे काय पेरणीचा खोळंबा होतोय?
हा हा
माझ्यामुळे ही शेतकरी मंडळी कसे पटापट काम करते बघा.
अरे होय अ अ
पाटील, ओ पाटील, काय हो शेतकरी मंडळींनो, येऊ का तुमच्या शेतावरती पेरणी करता?
आता का बया?
चला पेरणीला सुरुवात करायची आहे. चला रे माझ्या ढवळ्या पवळ्यानं. हुर्र.
माझ्या ढवळ्यान पवळ्याची थोडी जीवाहून प्यारी, माझ्या ढवळ्यान पवळ्याची थोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीचे शेतकरी खातो कष्टाची भाकरी, आम्ही मातीचे शेतकरी खातो कष्टाची भाकरी. घाम काढून पिकवितो सोनं, काळ्या मातीची राखी शान. घाम काढून पिकवितो सोनं, काळ्या मातीची राखी शान. दिला देवानं आम्हाला देना, शेतीवाडी आयुष्याचं धन. दिला देवानं आम्हाला देना, शेतीवाडी आयुष्याचं धन. दादा दिन रात राबुनी आम्ही करीतो चाकरी, दादा दिन रात राबुनी आम्ही करीतो चाकरी. आम्ही मातीचे शेतकरी खातो कष्टाची भाकरी.
मंडळी, अशा पद्धतीने पेरणी झाली आणि ही झाली महाराष्ट्राची सकाळ. पण या महाराष्ट्रामध्ये पेरणी झाल्यानंतर शेतकऱ्याच्या घरात जोपर्यंत त्या पिकाचं उत्पन्न येत नाही तोपर्यंत शेतकरी समाधानी होत नाही. त्याच्यामुळे पिकाकडे पाहून शेतकरी गावातल्या चौकामध्ये कशी चर्चा करतो याचं सुंदरसं चित्र आपल्या डोळ्यापुढं उभं करतोय.
अरे चौकात आलो पण कोणीच दिसत नाही. यावेळेस तर माझी सोबती चाय प्यायला यायचे, पण कोणीच दिसत नाही राजे हो. शेताकडे गेले असतील. अरे मी शेताकडूनच आलो. अरे कपाशीची पानं राव कोकडे कोकडे पडली आणि कपाशी बेजार झाली. कसं होते न कसं नाही काही समज नाही. मुलाचं शिक्षण हाय, मुलीचं लग्न हाय, कसं होते न कसं नाही काही समज नाही. निसर्गाच्या भरोश्यावर सर्व चाललं आहे. कपाशीच्या उत्पन्न कपाशीच्या उत्पन्नाच्या भरोश्यावर सर्व चाललं आहे. कसं होते न कसं नाही काही समज नाही. काय करावं न काही नाही, माणसाला काही समजत नाही.
मुंबई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो, रात को खाओ पियो, दिन को आराम करो. अरे काय म्हणतो श्यामराव भाऊ?
कधी आल्या तर?
अरे आताच येऊन राहिलो, लगेच बस स्टॉपवर उतरलो ना, मग मुंबईवरून आलो.
असं हो, मुंबईवरून आल्या का?
हा काय रे, कशाची काळजी करतो श्यामराव भाऊ?
अच्छा. हो राजा, शेताकडे गेलो होतो. कपाशीची पानं कोकडे कप पडले राव आणि कपाशी बेजार झाली.
अरे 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 लय बेकार झाला ना राजा.
हो ना राजा.
पण मी काय म्हणतो श्यामराव भाऊ, आपल्या गावच्या पाटलाची कपाशीची लागवड आणि तुझ्या कपाशीची लागवड एका दिवशीची आहे ना?
हो हो हो, एका दिवशीची आहे.
मग पाटलाची कपाशी कशी हिरवीगार आणि टवटवीत दिसत आहे.
मला वाटतं पाटलानं कुठली तरी औषधी फवारली असेल.
बरोबर आहे.
हो.
आता आपण एक काम करू, पाटील काय घरी घरी नसणार, शेतावर जाऊन डायरेक्ट आपण शेतावर जाऊन पाटलाला विचारू कपाशीवर कुठलं नेमकं औषध फवारलं ते.
हा, घरी नसणार. हो हो हा, चला जायचं,
जायचं का शेतावर? चला या लवकर शेतकरी मंडळींनो, चला पाटलाकडे माहिती घ्यायला जायचं आहे आपल्याला.
चला.
या लवकर. ही काळी आई
ही काळी आई धनधान्य देई, जोडती मनाची नाती, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
हे बघा पाटलाचं शेत आणि ही बघा पाटलाची कपाशी कशी आहे हिरवी गार.
हो हा, कशी टवटवीत दिसते.
हा अरे ते बघा पाटील तिकडे फवारणी हाणत आहे.
हा,
ओ पाटील साहेब या इकडे बांधावर.
पाटील आहे का ते?
ओ पाटील साहेब, अरे चार्जिंग पंप आहे ना, आवाज जात आवाज येत नाही, जात नाही आपला आवाज.
आवाज गेला. हो, आवाज नाही येत. हा, जात नाही आपला आवाज जात नाही त्याला. हा, असं होय.
हा असं होय. ओ पाटील साहेब, ओ विलास पाटील या लवकर.
ओय! ओय! अगं
अहो आम्ही आलो शेतकरी मंडळी.
मग काय करू?
अहो शेतीविषयी माहिती पाहिजे होती आम्हाला.
कायची? अरे फवारणी हाणत आलो ना.
अहो या ना, नंतर आम्ही हाणू लागतो ना.
खरंच का?
हो हो ना, अहो हाणू लागतो ना, नाही तर आम्हाला हाणाचो.
का बरं नाही आणू लागली तर? बरं.
राम राम मंडळी, राम राम. हा, कसं काय नाही केलं?
अहो काही नाही हो, हे शामराव भाऊची कपाशी आहे ना, अशी क- कपाशीचे पानं कोकळे कोकळे झाले म्हणते
हा हा हा
हा
आणि बेजार झाली म्हणते कपाशी.
अरे बेजार झाली.
हो.
मग हे पिशवी कशाला आणली?
अहो आता मी मुंबईवरून आलो ना, चटकन आलो बिलकुल.
बापरे, डायरेक्ट सटकन मुंबईवरून इकडेच.
बिलकुल डायरेक्ट बस स्टॉपवर उतरलो तर बघतो काय शामराव भाऊ नाराज.
बरोबर. अरे तुझ्या कपाशीवर कोकडा आला का?
हो, कोकण आलं.
काही काळजी करू नको.
हा
कोकडं का म्हणलं?
आलो.
आलं?
आला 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 कोकण आला.
हा आला आला कोकडा आला. हा हे विदर्भातून आणलेलं पीस होय. हा बरं बरं ठीक आहे ठीक आहे,
हा
हा
काय हरकत नाही. बरं एक काम करा, आपल्या कपाशीवर कोकडा आला असं तुम्हाला वाटते
हो,
हो,
तर एन्जोकेम कंपनीचं जोडी नंबर वन फवाराचं.
जोडी नंबर वन.
हो.
पण हे जोडी नंबर वन नेमकं आहे तरी काय?
अरे हे जोडी नंबर वन म्हणजे थ्रिप्तील प्लस आणि लालिसा या दोघांची जोडी आहे, म्हणून याला जोडी नंबर वन म्हणलेलं आहे.
असं होय.
असं होय.
असं होय. येता का सर इकडे तुम्ही?
हा,
या असे. हा
याला जोडी नंबर वन म्हणतात.
हो हा.
पण मी काय म्हणतो पाटील साहेब, पण हे फवारायचं किती आणि कसं?
अरे बघा शेतकरी बांधवांनो, लक्ष द्या थोडस दोन मिनिट. आपल्या कपाशीला तीस दिवस झाले
हा,
हा
की लगेच फवारून टाकायचं.
असं होय.
हो फवारायचं.
तीस दिवस झाले का फवारायचं?
आता कसं फवारायचं सांगतो.
हा सांगा.
आपलं जे थ्रिप्तील प्लस आहे
हा
हा
हे लिक्विड फॉर्म मध्ये आहे, त्याच्यामुळे प्रति लिटर पाण्याला दोन एम एल टाकायचं.
बर, दोन एम एल.
दोन एम एल.
आणि लालिसा आपलं हे पावडर फॉर्म मध्ये आहे,
हा,
हा
त्याच्यामुळे प्रति लिटर पाण्यामध्ये दोन ग्रॅम टाकायचं
दोन ग्राम.
दोन ग्रॅम टाकायचं.
आणि हे मिक्स करायचं आणि दोन्हीची जोडी फवारून टाकायची.
हो पाटील,
असं
हा
ते आम्हाला काय लिटरचं काही समजत नाही, डायरेक्ट पंपाचं सांगा ना.
हा अहो आपलं पंप पंधरा लिटरचं असतं, बरोबर आहे.
हो हो,
हो
त्याच्यामुळं थ्रिप्तील प्लस आणि लालिसा हे तीस ग्रॅम आणि तीस एम एल टाकून द्यायचं.
चालीसा.
असं होय.
हा आणि फवारणी करायची. आणि एकदा का फवारणी आपण केली
हा हा,
हा
का आपल्या पिकावर येणारा मावा आहे, तुडतुडा आहे,
मावा आहे, तुळतुळ आहे,
तुडतुडा आहे,
थ्रिप्स आहे, फुलकिडे आहे,
चिप्स आहे, फुलकिडे.
फुलकिडे आहे.
त्याच्यानंतर रस शोषण करणारे किडे आहे,
हा,
हा
याचा समूळ नायनाट करण्याचं काम हे जोडी नंबर वन करते.
अरे वा.
आणि जशी फवारणी आपण केली तशी तिसऱ्या दिवसापासून रिझल्ट सुरू.
हा, असं होय.
कितव्या दिवसापासून? हे भूक लागली आणि जेवण नाही देऊन आणलं का?
हा, बेजार होऊ नाही तो.
होय बेजार आहे का?
हा,
हो
बरं बरं, काय हरकत नाही.
पण
पाटील साहेब, मी काय म्हंटल, आपण हे औषधी फवारणी केली
हा
हा,
हा हा
आणि मग जर पाऊस पडला तर मग गेले ना आमचे पैसे वाया.
अगदी बरोबर.
शेतकरी बांधवांनो काळजी करू नका. जर समजा तुम्हाला वाटते की आपण फवारणी करायला जातो आणि पाणी पाऊस येऊ शकते,
हा
हा
तर एक काम करायचं, आपण थ्रिप्तील पण आणि लालिसाची आपण जेव्हा फवारणी करतो
हा,
हा
तेव्हा एन्जोकेम कंपनीचं एन्जोवेट विकत आणायचं.
एन्जॉय.
एन्जॉय. हे काय आहे हो?
स्टिकर आहे स्टिकर, आणि हे स्टिकर सिलिकॉन बेस आहे.
स्टिकर. हा
हा
आणि सिलिकॉन बेस स्टिकर असल्यामुळे काय होते, पाऊस कसा आला किती आला तरी आपण जी काही फवारणी केली कपाशीवर त्या
हा
हा
पानाला पकडून ठेवण्याचं औषध काम, औषध पकडून ठेवण्याचं काम हे स्टिकर करते.
असं होय.
असं होय.
हा, असं लाभदायक स्टिकर आहे. आणि
हा
हा
मग आपण फवारणी केल्यानंतर कसाही पाणी आला तरी आपली फवारणी वाया जाणार नाही.
नाही.
समजलं?
होय
हो
हा, आता पुन्हा काही प्रश्न?
समजलं. अहो मी काय म्हणतो पाटील, पण हे भेटते कुठं?
हा हा, हे कृषी सेवा केंद्र यावाल्या.
भेटते कुठं? हो का, कृषी सेवा केंद्रात भेटते का?
हो हो, नगद नारायण कृषी सेवा केंद्रामध्ये जायचं आणि विकत आणायचं.
बर.
असं.
हा पण मी काय म्हणतो, हे आपण एकदाच का पिकावर हाणलं कपाशीवर, मग किती दिवस हिचा रिझल्ट राहते?
हा हा, अरे काही काळजी करू शेतकरी बांधवांना लक्ष द्या. आपण एकदा का थ्रिपकिल प्लस आणि लालीसा आपल्या कपाशीवर फवारलं का बावीस दिवस पाचच काम नाही.
बावीस दिवस.
हो
म्हणजे तेवढ्या दिवसामध्ये आपलं खत देणं आहे आणि कचरा काढणं आहे, सर्व काम होऊन जाते समजा.
हो हो, सगळे काम होऊन देते. बावीस दिवस कपाशीची चिंता करायचं काम नाही.
नाही.
असं चांगलं आपलं हे थ्रिपकिल प्लस आणि लालीसा जोडी नंबर वन आहे.
हा म्हणजे जोडी नंबर वन समजायचं आपल्या कपाशीवरच सुरक्षा कवच.
म्हणून हा हा शेतकऱ्याच्या कपाशीच्या पिकाचं सुरक्षा कवच म्हणजे हे जोडी नंबर वन. म्हणून सांगतो शेतकरी बांधवांनो, जोडी नंबर वन आहे काच हमखास.
हा हो, वापरा हमखास.
गावालो या तुमच्या गावालो या, गावालो या तुमच्या गावालो या, गावालो या तुमच्या गावालो या, गावालो या तुमच्या गावालो या. एन्जोकेमची माहिती सांगण्या गावालो या, एन्जोकेमची माहिती सांगण्या गावालो या, लालिसाची माहिती सांगण्या गावालो या, लालिसाची माहिती सांगण्या गावालो या, एन्जोवेटची माहिती सांगण्या गावालो या, एन्जोवेटची माहिती सांगण्या गावालो या, गावालो या हो तुमच्या गावालो या, गावालो या हो तुमच्या गावालो या.
ए
एन्जोवेटची माहिती सांगण्या गावालो या, एन्जोवेटची माहिती सांगण्या गावालो या, एन्जोकेमची माहिती सांगण्या गावालो या, माहिती सांगण्या गावालो या.
मंडळी, एन्जोकेमची माहिती सांगण्यासाठी आणि जोडी नंबर वन ची माहिती सांगण्यासाठी आम्ही तुमच्या गावात आलो. आणि म्हणून एन्जोकेम कंपनीच्या वतीने हे जोडी नंबर वन नेमकं शेतकऱ्याच्या पिकासाठी कसं लाभदायक आहे याची पुरेपूर माहिती आपल्या शेतकऱ्यांना द्यावं. कारण लोकांना मिटिंगला बोलवा, लोक मिटिंगला येत नाही. लोकांना भाषणाला बोलवा, लोक भाषणाला येत नाही. लोकांना प्रशिक्षणाला बोलवा, लोक प्रशिक्षणाला येत नाही. लोकांना ग्रामसभेला बोलवा, लोक ग्रामसभेला येत नाही. पण ढोलकी वाजली, नाच गाणं म्हणलं की लगेच लोक गोळा होतात. ही जादू आहे संगीताची. म्हणून या संगीताच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत संदेश पोहोचवण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंडळी, शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, आम्ही जो कार्यक्रम केला त्याचा आम्हाला रिपोर्टिंग करावं लागतं. तर इकडली शेतकरी मंडळी दोन मिनिटासाठी फोटो काढण्यासाठी जर आले तर फार बरं होईल. थोडंसं येता येईल का? दोन मिनिट. हो काका, मामा, दोन मिनिटं इकडे या ना थोडंसं, दोनच मिनिटं.
चेअरमनला पुढे घ्या.
हो या या, असे दोन मिनिटं, दोन मिनिटं सगळे. मामा या दोन मिनिटं इकडं.
हो,
हो बरं बरं, तुम्ही सगळे इकडे या ना. बरं काका, असे या ना, असे असे काका या.
चेअरमन झाला पुढे, चेअरमन झाकू इकडे पुढे.
या ना काका, दोन मिनिटं असे.
इकडे असं ये ना मोर इकडे.
काका इकडे बघा.